राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावानो बहिणीनो, काय चालू आहे माहिती आहे का? असा भारी पाऊस चालू आहे, तुम्हाला दाखवतो. पाऊस आणि चहा, मस्त नातं आहे चहा आणि पाऊस. मस्त पाऊस चालू आहे, मस्त आम्ही चहा बिया घेऊ राहिलो. आणि चहा आम्ही कोण कोण घेऊ राहिलो माहिती आहे का? आई साहेब, आई साहेब, चहा प्यायला बोलवा.
या चहा प्यायला, या भाऊ चहा प्यायला.
भाऊन बहिणी पण आहे त्याच्यात माझ्या.
हा का? हा.
लेकी हो म्हण ना मग, लेकी हो.
बरं, लेकी हो.
हा, लेका हो.
लेका हो, लेकी हो.
चहा प्यायला या.
हा.
हा, येतो परत आईकडे आपण. आणि हे वडिलांचं काय चालू आहे पा. अरे बाप, माझं तर दुखतोय गुडघा. हे बघ वडील, तुम्ही म्हणत होते ना व्हिडिओ मध्ये दिसत नाही, दिसत नाही. हं? हे वडील आहेत. तुम्ही घेतला का चहा?
घेतला माझा काय?
घेतला मग आता. <laughs> किती कप घेतले खरं सांगा बरं.
तीन कप झाले मग लई झाले काय?
3 कप झाले म्हणजे लई नाही झाले असं आहे ते. हा, कस काय पाऊस बिऊस कस काय?
तुमच्या आईची बरं आहे आता.
हा,
काय तर पाऊस नुसता आवड येतोय गरजत यायला काय करतो.
आणि हे काय चालू आहे मग आता?
दाद्या कुठं?
हम्म,
तू टोकर ओढ माग बघून टाकावं लागलं.
मला या पावसा इतका एवढंच घाम येतोय.
या पावसा इतका त्यांना एवढ्यात घाम येतो. हे वडील आहे. वय किती झालं तुमचं आता?
74.
74 नाही, 80च्या आसपास असन.
किती असलं तुम्हाला काय करायचं ना वयचं?
दाद्या
नाही नाही, पण वय सांगा ना, खरं सांगा ना. आपल्या भाऊ आहे, बहिणी आहे त्याच्यावर पाहते.
74च आहे.
74 कस काय राहीन दादा?
मग काय?
70ला लग्न झालं तुमचं वालं.
हा मग हा 29/5/70 बार शुक्रवार.
1970ला लग्न झालं. हा, 29/5 70 वार शुक्रवार त्यांचं लग्न झालं. हा, 70 आणि समजा हे 20 म्हणजे 50 आणि 4 54 वर्ष तुमच्या लग्नाला झाले.
हां कमी हां हां ते पण लग्न झाले.
हा, आणि लग्नाच्या टायमाला काय तुम्ही 20 वर्षाचे होते का?
हां मग नाही नाही, 90 वर्षाच्या पुढं होतो.
90 वर्षाचे नाही काही सांगते.
अक्काला विचारा ना, अक्काला.
हा अक्का, खरं सांग, दादाचं वय किती होतं लग्न झालं तेव्हा?
अक्काला विचारा.
असं 25 एक.
25 असेल का नाही?
हा.
आणि मग 74 आणि 25 हे 74 आणि 5 समजा किती झाले? 79, 80च्या आसपास वय असेल दादा तुमचं. हम्म,
मला नाही खरं सांगायचं, काय करायचं तुम्हाला?
खरं सांगायचं, वयाचा काय फरक पडतो बरं तुम्हाला?
हा.
आता माझ्या शाळेत दाखल म्हणजे आहे ते सांगतोय.
शाळेचे दाखले का असेच होते पहिले ना, खरं आहे की नाही भावांनो? पहिले शाळेचे दाखले कशी कधी होते माहिती आहे? शाळेत कधी घालायचे? हा कधी झाला बुवा तर तवा नाही का, तवा लय पाऊस झाला होता, तवा आज आलेला आहे. कवा तवा नाही का, तो बापाला पोलिसांनी धरून नेलं होतं, तवा झालेला आहे.
अरे माझा जन्म कधीच आहे.
कधीचा?
त्या साधी बांडी काय जण तिथलं कालागोर झाला तेव्हा जन्म आहे मा.
भांडी काय जनलीन काळा गोरा झाला होता तवाचा यांचा जन्म आहे आता.
मग हा जे आहे ते खरं सांगितलं.
हा ना मग काय दादा, 80च्या आसपास त्यांचं वय असं बरं का. हा, पहिला पावसाळा जादा होता का आता पावसाळा जादा आहे?
आता काय आहे, पहिला इतका नव्हता, पहिलं फक्त पाणी येत होतं.
पहिला मग वड्याला आता नाही येत का?
हा आता काय, हा आता पाणी येत नाही. पाऊस आता हेच पाऊस खरा आहे.
ह्यो पाऊस खरंय, दगड वल्ले होईन एवढाच पाऊस आहे.
हा
दिवसभर पावसात बसलं ना सदरा वल्ला होत नाही बुवा, तर बनियन कोल्डच राहत.
बरोबर आहे.
काय करू राहिली तिने काढली पुडी. या पुडी खाली या म्हणा त्यांना, पुडी खाली.
उद्या सकाळी म्हणा तुम्हाला, उद्या पुढे घेतलं आज
उद्या सकाळी म्हणून पुडी घेतलीवर, आता नाही म्हणणार का तू?
थोडी द्यायची आता.
आका, दादाचा स्वभाव असाच करे पहिल्यापासून.
हा असंच आहे.
हम्म?
हा ना.
पहिल्यापासून लग्न झाल्यापासून का लग्नाच्या आधीपासून?
आता लग्नाच्या आधी मला काय, लग्नाच्या आधी काय माहिती रे भाऊ, सांग.
हा, लग्नाच्या आधी झाली होती ना तू इथं देवाला?
काय माहिती मला. हा हा ये लग्नाच्या आधी काही सांगतो बाई.
आली नव्हती का लग्नाच्या आधी?
नाही ना.
कमून?
कस काय लग्नाच्या आधी कोणी येत असतं का?
तर असं आमचं चालू आहे, मस्त पाऊस चालू आहे. नानीच काय चालू आहे हा बा, असा मस्त पाऊस चालू आहे बा, असा मस्त असं असं हे शेड बीड आहे आपलं इकडं. असं पावसाळ्याचं जे वातावरण राहतं शेतकऱ्याचं गावाकडचं, हे भाऊच्या घराचं काम चालू आहे. हे आपलं इकडं झालेलं आहे, दिसलं असेल तुम्हाला. हां, तर नानीच काय चालू आहे मग?
राम राम भावांनो बहिणींनो.
अरे निम्म्यापेक्षा जादा व्हिडिओ झाला आणि तू आता जे राम राम.
अहो पण मी आत्ता शिकाले ना, मग त्यांना राम राम घाली ते अगोदर. दादा राम राम घाल त्यांना आपण.
हा का?
राम राम
राम राम आज म्हणायचं म्हण.
हा.
राम राम.
<laughs> इतकं मोठ्या ना का? आज इतकं मोठ्या नाही म्हणायचं दाद्या, हळूच म्हणायचं तसं हळूच.
इतकं वाट ना का मग? तर मग मला काय म्हणायचं होतं, हे संध्याकाळी काय कालवण करणार आहे?
हा हा. अहो मग तुम्हाला गुरुवार आहे ना आज.
आज गुरुवार आहे, मला उपवास.
हा मग काय करायचं तुम्हीच सांगा नियोजन, आम्ही करतो.
आज मला तर वाटतंय ना वडे करावं, वडे,
हं. बटाटवडे
बटाट वडे.
पाव आणा ना मग 2-3 डझन.
दादे पाव आणशील का?
हा
किती आणशील?
किती आण?
तुझ्याकडे किती पैसे?
2 3 डझन.
ऐक, 6 रुपये.
6 रुपये.
6 रुपयाचे 6 डझन आणि जाऊ दे मग काय.
आता काय पहिलं राहिलं का?
हा,
नाही, 6 रुपये 6 डझन येतील ना बरोबर.
6 रुपये 6 डझन येत असते का?
येतील येतील.
अक्का, तुमच्या टायमाला किती येत होते रे?
पाऊस नाही.
ते काय
ते पहिले वेगळे पाव होते ना, ते कडक पाव, त्याला काय म्हणायचे?
हा बटर.
बटर.
तोच तोच.
का दादा, काय म्हणायचे? हा, त्याला काय बटरच म्हणत होते ना.
बटर बटर.
ते चार आण्याचे गोल एवढे बटर राहायचे, आणि नाही तर मग ते मोठले कडक पाव राहायचे, 1 रुपयाला एक भेटायचा. आम्ही लहान होतो तेव्हा दादाने 1 रुपया दिला का आम्ही पहिला पाव आणायचे.
हा का? तुम्ही लहान तुम्ही लहान होते पण.
नाही, मी डायरेक्ट एवढा मोठा झालो.
हा का? नाही, तुम्ही म्हणते आम्ही लहान होतो, मग आम्ही लहान होतो होय. पण तुम्ही होते का लहान?
तुम्ही तुम्ही होते का लहान?
आम्ही होतो होय लहान.
होते?
हा.
वा रे वा.
हा, आम्ही लहानपणी लय मज्जा करायचो पण.
हा का? चिखल आता अशा पाण्या पावसाची तर लय मजा येत असेल.
मग
अक्का, तुम्ही पाण्या पावसाची चिखलात उड्या मारित होते का लहान असताना?
आणि मग आता कोणी मारित बाबा.
हा
चिखल एकामेकाच्या अंगावर फेकायचा.
हा, पावसात पळायचं.
हा, पावसात पळायचं.
दादा, तुम्ही हं? तुम्ही काय करीत होते?
आम्हाला बसायला सवडत नव्हती कामामुळं. घास आणायचा, गवत आणायचं, चारा काढायचा, बैल पाणी पाजायचे. सवड आज लहानपणीच.
लहानपणी.
लहानपणापासूनच जनावराची बेनावराची कामं केले बघ.
हा.
<laughs> असं जे आता जुनं, आता आमची जेवढी फॅमिली समजा भावांनो बहिणींनो, म्हणजे माझ्या आजोबां ते 7 जण भाऊ, त्यांचे पोरं म्हणजे माझे वडील आणि ते, आणि त्यांचे आम्ही, आता आमची ही पिढी म्हणजे आता आमच्या पिढी, आमच्या वरच्या माझ्या चुलत्याच्या आजोबाच्या पिढीतले सगळे वारले, कुणीच नाही राहिलं आता बरं का. 7 जणातलं 7 जण गेले, त्यांचे बी बहिणी होत्या त्या बी गेल्या सगळ्या. आत्ताच आमचा विषय झाला तो, ते सगळे गेले. आणि आता आमचे चुलते आणि ते आहे का, त्यांच्या सगळ्या पिढीतले हे माझे वडील सगळ्यात मोठे आहेत. म्हणून मी त्यांना म्हणत असतो तुमचं वय 80 आहे, आणि ते म्हणते नाही नाही माझं वय आहे का 70च आहे आणि 72च आहे. नाही आमचा भाऊ गेला, मला 43 चालू आहे आणि आमचा भाऊ म्हणतो मला 36 चालू आहे. <laughs> असं आमचं चालू आहे.
तिकडून आरडतील तुम्हाला.
हं?
<laughs> तिकडून आरडतील.
नाही ना, आका नाही माहिती ते असं आहे.
हम्म.
आका तो किती वय
काय माहिती आता.
तरी?
असून 70च्या दरम्यान.
तो जर 70 आहे, तो ते त्यांच्या 10 वर्षाचा फरक असेल. पहिले लहानपणीच लग्न होत होते ना, मग आपल्या दोघात कितीचा फरक आहे?
हा,
17 वर्षाचा.
15-16 वर्षाची.
17.
आमच्या दोघात 17 वर्षाचा फरक आहे.
7 वर्ष.
17 वर्षाचा फरक आहे आमच्या दोघात.
आहे ना रे? 17 वर्षाचा फरक आहे आमच्या दोघात. अरे, माझी जन्मतारीख 18 डिसेंबर 1981 आणि तिची जन्मतारीख 15 ऑगस्ट 1997 आहे, है ना?
98.
98, 98 आहे का? म्हणजे कितीचा फरक आहे आमच्या दोघात? 17 वर्षाचा फरक आहे जवळपास. 17 वर्षांना मी थोरलाय तिला.
मग आता काय करता?
अरे, कमून सांगितलं माहिती आहे का भावांनो बहिणींनो तुम्हाला, मी मी एका माग असाच एकदा व्हिडिओ तर असं बोललो होतो, आमच्या दोघंच 17 वर्षाचा फरक आहे बरं का अक्का. हिच्या बहिणीच तिथं आहे का, त्यांच्या शेजाऱ्यांनी म्हणजे तिच्या जावानी, हिच्या बहिणीच्या जावानी तो व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या ती तडा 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 डायरेक्ट लगे यांच्या घरी गेली. हिच्या बहिणी त्यांच्या तिथं, म्हणजे माझ्या मेवणीच तिथं घरी गेली. गेले गेल्याच लगे म्हणे, अगं तुम्ही फसले ना. म्हणजे काय झालं म्हणे, पाहुण्यात आणि सुवर्णामध्ये लय फरक आहे. किती म्हणे, 17 वर्षाचा. तात्याला कळलं नाही का म्हणे तवा. <laughs> ती म्हणे, <coughs> मेवणी म्हणे, नाही एवढा नाही फरक. असा आज अंगड गुत्ता झाला होता बा त्या टायमाला. <laughs> आहे का नाही भावानो बहिणीनो? तर असं आमचं घरातलं वातावरण आहे, चालूच आहे.
हम्म.
तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जय हरी.